लसति यत्र भवभयापहारि मुनिर्विराजितं।
लसति यत्र भवभयापहारि मुनिविराजितम्।
कीर्तिरार्जिता यस्य प्रणयनात्।
कीर्तिराजिता यस्य प्रणयनात्।
व्यासभासकालिदासबाणमुख्यकविभिः।
व्यासभासकालिदासबाणमुख्यकविभिः।
पठतु संस्कृतं वदतु संस्कृतं।
पठत संस्कृतं वदत संस्कृतं।
लसतु संस्कृतं चिरं गृहे गृहे च पुनरपि।
लसत संस्कृतं चिरं गृहे गृहे च पुनरपि।
स्थानमूर्जितं यस्य मन्वते।
स्थानमूर्जितं यस्य मन्वते।
वाग्विचिन्तका हि वाक्षु यस्य वीक्ष्य मधुरतां।
वाग्विचिन्तका हि वाक्सु यस्य वीक्ष्य मधुरताम्।
यद्विना जना नैव जानते।
यद्विना जना नैव जानते।
भारतीय संस्कृतिं सनातनाभिधाम्बराम्।
भारतीय संस्कृतिं सनातनाभिधाम्बराम्।
पठत संस्कृतं वदत संस्कृतं।
पठत संस्कृतं वदत संस्कृतं।
लसतु संस्कृतं चिरं गृहे गृहे च पुनरपि।
लसत संस्कृतं चिरं गृहे गृहे च पुनरपि।
जयतु संस्कृतं संस्कृतिस्तथा।
जयतु संस्कृतं संस्कृतिस्तथा।
संस्कृतस्य संस्कृतेश्च प्रणयनाच्च मनुकुलं।
संस्कृतस्य संस्कृतेश्च प्रणयनाच्च मनुकुलम्।
जयतु संस्कृतं जयतु मनुकुलं।
जयतु संस्कृतं जयतु मनुकुलम्।
जयतु जयतु संस्कृतं जयतु जयतु मनुकुलं।
जयतु जयतु संस्कृतं जयतु जयतु मनुकुलम्।
पठतु संस्कृतं वदतु संस्कृतं।
पठत संस्कृतं वदत संस्कृतं।
लसतु संस्कृतं चिरं गृहे गृहे च पुनरपि।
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 कोणत्या कोणत्या विभक्ती शिकलेलो आहे? षष्ठी विभक्ती आणि काल शिकलो सप्तमी विभक्ती. तर आज सप्तमी विभक्तीला आपण थोडंसं पुनर् पुनर्स्मरण करून घेऊ, त्याच्यानंतर पुढे जाऊ. तर काल आपण काय बघितलं होतं की सप्तमी विभक्तीचं चिन्ह काय आहे? मध्ये आणि वर. ठीक आहे, तय्यामध्ये वर असं चिन्ह आहे त्याचं. मराठीमध्ये जेव्हा म्हणतो आपण तेव्हा, तर मध्ये आणि वर या शब्दांचं उच्चारण करायचं असेल तर आपण कोणती विभक्ती करतो? सप्तमी. मग आपण उदाहरण काय पाहिलं होतं की जसं याला म्हणतात दर्पण, ठीक आहे. आता हात हस हा हस्त, ठीक आहे, हातामध्ये दर्पण आहे असं म्हणायचं असेल तर कसं वाक्य होईल?
हस्ते
दर्पणः अस्ति.
ठीक आहे. हस्ते दर्पणः अस्ति म्हणजेच काय की हस्तः या शब्दाची सप्तमी काय मग? हस्ते. बालकःची
बालके.
छात्रः ठीक आहे.
छात्रे.
मग आता जर आपल्याला म्हणायचं आहे की याला म्हणतात मापिका, मग हातामध्ये मापिका आहे असं म्हणायचं असेल तर
हस्ते मापिका अस्ति.
हस्ते मापिका अस्ति. ठीक आहे. आता हे पण एक उदाहरण पाहिलं होतं आपण, याला काय म्हणतात? काय म्हणतात आठवा? स्यूतः. ठीक आहे. याला कंकतम. कंकण म्हणजे हातातलं होणार, कडं होणार. याला काय म्हणायचं? कंकतम. मग आता कंकतम कुत्र अस्ति? हा, कंकतम स्यूते अस्ति किंवा स्यूते कंकतम अस्ति. ठीक आहे. त्याच्यानंतर याला काय सांगितलं होतं? औषधम. औषधम. मग औषधम कुत्र अस्ति?
औषधं स्यूते अस्ति.
हा, औषधम स्यूते अस्ति. आणि याला काय सांगितलं होतं? कूर्चः. कूर्चः. कूर्चः कुत्र अस्ति? स्यूते अस्ति. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पाहिलं होतं की जे आकारांत शब्द आहेत, जसे मुलींचे नाव आहेत काही आकारांत, तसं आकारांत शब्द कोणता आहे? पेटिका. ठीक आहे. मग आता पेटिकेमध्ये सामान आहे असं म्हणायचं असेल तर पेटिका या वस्तूनी संती. पेटिका पेटिका या म्हणजे जसं आपण हस्तची हस्ते केली होती सप्तमी, तशी पेटिकाची सप्तमी काय होणार? पेटिका या. ठीक आहे. पेटिका या वस्तूनी संती. ठीक आहे. आता समजा ही मापिका आहे आणि त्याच्यावरती मी ठेवली अंकणी, मग आता कसं होणार? अंकणी कुत्र अस्ति? अंकणी मापिका या अस्ति. ठीक आहे. मापिकाच्या वरती आहे म्हणून मापिका या. म्हणजेच काय की सप्तमी विभक्ती आपल्याला करायची असेल आकारांत शब्दाची तर कशी होते? मापिका मापिका या, पेटिका पेटिका या, बालिका महिला
बालिकाया, महिलाया,
छात्रा गायिका लेखिका शिक्षिका प्राध्यापिका वैद्या वाटिका कपाटिका.
छात्राया, गायिकाया, लेखिकाया, शिक्षिकाया, प्राध्यापिकाया, वैद्या, वाटिकाया, कपाटिकायां।
शीतकपाटिका,
शीतकपाटिकायां।
अग्निपेटिका, अग्निशलाका.
अग्निपेटिकायां। अग्निशलाकायां।
अग्निशलाका म्हणजे काडी, ठीक आहे. अग्निपेटिका म्हणजे आगपेटी. तर आणि त्याच्यानंतर आपण पाहिली होती इकारांत शब्द, जसं की कुपी. तर कुपीची पण सप्तमी कशी होणार?
गुफायां।
कुप्या, कुपाया नाही, कुप्या. ठीक आहे. नदी, नद्या.
नद्यां।
मग आता जर मला म्हणायचं आहे की कुपीमध्ये जल आहे,
जलम् अस्ति।
कुप्या
जलम् अस्ति।
कुपीमध्ये दुग्धम आहे,
कूप्यां दुग्धम् अस्ति।
नदीमध्ये जल आहे.
नद्यां जलम् अस्ति।
ठीक आहे. अशा प्रकारे वाक्य होणार. इकारांत शब्द. डस्टरने पुसते असं म्हणायचं असेल तर अहम मार्जकेन मार्जयामी, मार्जकेन मार्जयामी. आणि समजा मला म्हणायचं आहे की मी ग्लासने पाणी पिते, तर ग्लाससाठी शब्द आहे चषकः. मग कसं होणार? चषकेन जलम पिबामी. मग काय होणार? चषकः चषकेन. चायचषकः चायचषकेन. बालकः बालकेन.
बालकेन।
छात्रः गायकः शिक्षकः
छात्रेण। गायकेन। शिक्षकेन।
वैद्यः
वैद्येन।
लेखकः प्राध्यापकः
लेखकेन। प्राध्यापकेन।
युवकः बालः
युवकेन। बालकेन।
बालेन होणार. बालकः बालकेन आणि बालः बालानी. ठीक आहे. तर ही कोणती विभक्ती आहे? तृतीया विभक्ती. समजा मला म्हणायचं मी हाताने मारते, तर होणार अहम हस्तेन ताडयामी, म्हणजे मी हाताने मारते. तर त्याच्या आधी आपण क्रियापद पाहून घेऊ काही, म्हणजे तुम्हाला वाक्य बनवता येते. मीरा हा, तर आता ही मुलगी आहे असं म्हणायचं असेल तर आपण काय म्हणणार? एषा बालिका, एषा छात्रा, एषा मीरा. ठीक आहे. आता समजा आपल्याला ती काय करते आहे हे जर आपल्याला संस्कृतमध्ये सांगायचं असेल तर वाक्य कसे बनवायचे ते आता पाहू. हा, जा मीरा पुढे. चालत जा, चालत. बालिका गच्छति. काय म्हणावं लागेल? मुलगी जाते म्हणायचं असेल तर बालिका गच्छति.
बालिका गच्छति।
बालिका किं करोति? बालिका आगच्छति. ठीक आहे, परत जा हळूहळू. बालिका गच्छति, बालिका आगच्छति. हम्म, असं. बालिका खादति. बालिका किं करोति?
बालिका खादति।
बालिका किं करोति?
बालिका खादति।
हा.
बालिका पिबति. बालिका किं करोति?
बालिका पिबति।
बालिका किं करोति?
बालिका पिबति।
हा, बालिका पिबति. बालिका पश्यति.
बालिका पश्यति।
बालिका किं करोति?
बालिका पश्यति।
बालिका पश्यति. हा, खाली बस. बालिका उपविशति.
बालिका उपविशति।
हा, थोडा मोठा शब्द आहे, लक्षात ठेवा. उपविशति. बालिका उत्तिष्ठति.
बालिका उत्तिष्ठति।
हा, झालं. बालिका इकडे तिकडे. बालिका किं करोति?
बालिका गच्छति।
बालिका गच्छति. बालिका किं करोति?
बालिका आगच्छति।
बालिका किं करोति?
बालिका
खादति. बालिका किं करोति?
बालिका खादति।
बालिका किं करोति?
बालिका पिबति।
पिबति. बालिका किं करोति?
बालिका पिबति।
हा, तू बसून जा आता. ये पटकन ना. ये बरं. हम्म, बाय, खाली बस. बालिका किं करोति?
बालिका उपविशति।
बालिका उपविशति. बालिका किं करोति?
बालिका उत्तिष्ठति।
उत्तिष्ठति. असं.